बर्डीपाडा टोल नाक्याच्या दुभाचकाला ट्रकची धडक चालक जबर जखमी धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील चौपदरीकरण रस्त्याचे काम अपूर्ण असताना ठेकेदारांनी महामार्गावरील बर्डीपाडा येथे टोल नाक्याचे काम सुरू केले परंतु काम सुरू असताना एकही सूचना फलक न लावल्याने आज अकरा वाजेच्या सुमारास पुढे चालत असलेल्या वाहनाला सुरतहून मालेगावकडे जाणारा मालट्रक क्रमांक एम एच एक्केचाळीस ए यू ऐंशी साठा टोल नाक्याच्या दुभाजकाला जोरात धडकला हा अपघात इतका भीषण होता की मालट्रकचे पुढील चाके निखडून दूरपर्यंत निघून गेले आणि मालट्रक रस्त्यावर पलटी झाल्याने यावरील चालक शेख रफीक शेख नसीर राहणार मालेगाव हा जबर जखमी झालाय त्यास विसरवाडी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले या महामार्गावर बेडकी नाक्यापासून फागणे गावापर्यंत रस्ता चौपदरीकरणाचे काम जे एम म्हात्रे कंपनीने घेतले या रस्त्यावर ठिकठिकाणी वळण पूल घाट अवघड रस्ता असून देखील कामे सुरू असलेल्या ठिकाणी त्यांनी सूचना फलक न लावल्याने अपघातांना खुले आमंत्रण मिळत आहे तरी देखील महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी दुर्लक्ष करतात हा मोठा प्रश्न वाहन चालकांपुढे उभा आहे लोकशाही हक्क न्यूज चॅनेलसाठी जयसवाणी विसरवाडी